Jesus India टीव्हीच्या बायबल क्विजमध्ये आपलं स्वागत. प्रश्न पहिला, पाचव्या दिवशी देवाने काय तयार केले? ऑप्शन ए मासे आणि पक्षी, ऑप्शन बी गुरेढोरे आणि सरपटणारे प्राणी, सी मनुष्य आणि डी तारे आणि गुरेढोरे. आणि राईट ऑप्शन आहे ए मासे आणि पक्षी. आब्रामाचा मुलगा कोण होता? Option A Isaac, B Jacob, C David, D यापैकी काही नाही. आणि उत्तर आहे आब्रामाचा मुलगा इसाक होता. Option A. इयोब पुस्तकात किती वचने आहेत? ऑप्शन ए नऊशे अठ्ठावीस, ऑप्शन बी एक हजार अडुसष्ट, सी एक हजार दोनशे सोळा आणि डी चौदाशे एक्कावन्न. आणि राईट उत्तर आहे बी एक हजार अडुसष्ट. योब किती वर्ष जगला? ए ऐंशी, बी नव्वद, सी एकशे वीस, डी एकशे चाळीस. आणि उत्तर आहे डी एकशे चाळीस. योब एकशे चाळीस वर्ष जगला. योबास किती मुले व मुली देवाने परत दिली? ए सात मुलगे व तीन मुली, बी एक मुलगा आणि एक मुलगी, सी दोन मुलगे आणि दोन मुली, डी काहीच नाही. उत्तर आहे ए सात मुलगे व तीन मुली. देवाने योबाला पूर्वी त्याकडे होते त्यापेक्षा किती पट दिले? ऑप्शन आहे ए दुप्पट, बी तिप्पट, सी चौपट, डी पाचपट. आणि उत्तर आहे दुप्पट. देवाने योबाला पूर्वी त्याकडे होते त्यापेक्षा दुप्पट दिले. देव कोणत्या प्राण्याबद्दल योबाशी बोलला? ए अश्व, बी कोल्हा, सी लिव्याथान, डी सिंह.
आणि उत्तर आहे लिव्याथान. देव योबाशी लिव्याथान प्राण्याबद्दल बोलला. परमेश्वर योबाशी कुठून बोलला? ए योबाच्या पलंगाजवळून, बी वावटळीतून, सी समुद्रातून, डी ढगामधून. आणि उत्तर आहे परमेश्वर योबाशी वावटळीतून बोलला. बी. योबवर आलेल्या संकटाविषयी एकूण त्याचे किती मित्र भेटायला आले? ए दोन, बी तीन, सी पाच, डी दहा. आणि उत्तर आहे बी तीन. योबावर आलेल्या संकटाविषयी एकूण त्याचे तीन मित्र त्याला भेटायला आले. योब कोणत्या देशाचा होता? ए ऊर, बी येरिहो, सी येरुशलेम, डी बेथलहेम. उत्तर आहे ए ऊर. योब ऊर देशाचा होता. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा व आपलं आध्यात्मिक जीवन जीसस इंडिया टी व्ही सोबत व या बायबल क्विज सोबत अजून आणि अजून वाढवा.